D N A news Nashik, शोध सत्याचा.
कविश्रेष्ठ वि वा शिरवाडकर अर्थातच कुसुमाग्रज यांच्या जयंतीनिमित्तानं दरवर्षी मराठी राजभाषा गौरव दिन हा सत्तावीस फेब्रुवारीला साजरा केला जातो. याच पार्श्वभूमीवर नाशिक महापालिकेच्या वतीनं कुसुमाग्रज प्रतिष्ठान या ठिकाणी अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कविवर्य कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आलं. महापालिका आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांनी यावेळी कुसुमाग्रजांच्या साहित्यिक योगदानाबद्दल माहिती जाणून घेतली आणि कुसुमाग्रजांच्या लेखणीनं मराठी साहित्याला वेगळी दिशा दिल्यानं त्यांच्या वैविध्यपूर्ण साहित्याचं जतन करणाऱ्या कुसुमाग्रज प्रतिष्ठानच्या प्रयत्नांचं त्यांनी यावेळी कौतुक केलं. यावेळी साहित्य आणि संस्कृतीच्या संवर्धनासाठी कुसुमाग्रज प्रतिष्ठान नेहमीच प्रयत्नशील राहणार असून साहित्यिक परंपरा जपण्यामध्ये महापालिका प्रशासन आणि नाशिककरांनी देखील प्रयत्नशील व्हावं असं आवाहन करण्यात आलं. दरम्यान या कार्यक्रमाला कुसुमाग्रज प्रतिष्ठानचे सल्लागार तथा माजी आमदार हेमंत टकले, विलास लोणारी, मनपा उपायुक्त अजित निकत, नितीन नेर, शहर अभियंता संजय अग्रवाल, अधीक्षक अभियंता अविनाश धनाईत, मुख्य अधिकारी दत्तात्रय पाथरूट, कार्यकारी अभियंता सचिन जाधव, नितीन पाटील, जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद, उपअभियंता समीर रकटे, कैलास दराडे, रावसाहेब भोसले, कार्यवाह सुरेश भटावरा, सहकार्यवाह सहकार्यवाह ॲडव्होकेट राजेंद्र डोखळे, लोकेश शेवडे, मुक्तेश्वर मुनशेट्टीवार, मकरंद इंगळे, अरविंद ओडेकर, ॲडव्होकेट वीरेंद्र लोणारी आदी कुसुमाग्रजचे पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, D N A Nashik news, Nashik.